अवकाळी पावसाच्या तडाख्याने अनेक झाडे उन्मळले. लोहारा शहरासह तालुक्यामध्ये अठरा मे सायंकाळी पाचच्या दरम्यान अवकाळी पावसाच्या तडाख्याने शहरातील टपरीधारकांच्या दुकानावरील पत्रे तर मोठमोठी झाडे उन्मळून गेले आहेत. यामुळे शहरातील व्यापाऱ्यांची फार मोठे नुकसान झाले आहे. आज रविवार सकाळपासून उन्हाचा चपका जाणवत होता. दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण झाले. सायंकाळी पाचच्या दरम्यान जोमाने सुसाट वाऱ्या पावसाने हजेरी लावली. यामुळे अनेकांच्या घरासमोरील झाडे झुडपे, पत्रे, बाजारपेठेतील टपरीवरील पत्रे, शेड सुसाट वाऱ्यामुळे उडून गेले. यामुळे शहरात प्रचंड नुकसान झाले आहे.
इथंच आणि इकडून येणार पाणी इथंच. जनावरांची वैरण, सरपण दोनात पत्रे शेड हल्ली म्हणली सकाळ गाईजवळ पत्रा हल्ला जायचं.